तुम्हाला माझं नाव सांगून काही उपयोग नाही, कारण जे त्या रात्री माझ्यासोबत घडलं ते सांगताना मी आत्ताही थरथर कापतो. पण ही गोष्ट सांगणं माझ्यासाठी गरजेचं आहे. कदाचित कोणाला तरी इशारा म्हणून काम येईल. मुंबईच्या रुग्णालयात मला रात्रीच्या शिफ्टसाठी वॉचमन म्हणून नोकरी मिळाली होती. पगार चांगला होता, 18,000 रुपये महिना. पण एक अट होती, मला रात्री 10 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत रुग्णालयाच्या तळमजल्यावरील शवगृहाजवळच राहावं लागणार होतं. पहिल्यांदा जेव्हा मी त्या जागेला गेलो तेव्हा माझ्या अंगावर शहारे आले. शवगृह हा रुग्णालयाच्या सर्वात जुन्या इमारतीच्या तळमजल्यावर होता. भिंती हिरव्या झाल्या होत्या, छत कोसळण्याच्या मार्गावर दिसत होतं आणि तिथला वास, फिनाईलचा तिखट वास, औषधांचा गंध आणि त्यात मिसळलेला मृत्यूचा वास. माझी केबिन शवगृहाच्या मुख्य दरवाजासमोरच होती. एक लहानसा खोलीसारखं केबिन, ज्यात एक टेबल, एक खुर्ची आणि एक सिंगल बल्ब. खिडकी नावाची गोष्ट नव्हती. माझं काम होतं रात्रीच्या वेळी निरीक्षण करणं आणि शवगृहाचं रजिस्टर मेंटेन करणं. पहिल्या 2 आठवड्यात काहीच विशेष झालं नाही. रात्री 10-11 वाजेपर्यंत रुग्णालयात गर्दी असायची, पण मध्यरात्रीनंतर सगळं शांत व्हायचं. इतकं शांत की माझ्या स्वतःच्या श्वासाचा आवाजही मोठा वाटायचा. तिसऱ्या आठवड्याच्या मंगळवारी रात्री रात्र 2:30 वाजली होती. मी चहाचा घोट घेत होतो आणि फोनवर काही व्हिडिओ बघत होतो. तेवढ्यात शवगृहाच्या आतनं कुणीतरी दरवाजा ठोठावत होतं. माझा हात थरथरला. चहाचा कप जवळजवळ हातातून सुटणार होता. मी फोन बाजूला ठेवला आणि शवगृहाच्या दाराकडे पाहिलं. दरवाजा बंद होता. मी आज सकाळी 7 वाजता स्वतः बंद केला होता. चावी माझ्याच खिशात होती. पुन्हा तो आवाज, जास्त जोरात. मी उठलो. माझे पाय कापत होते. कोण आहे तिथे? मी विचारलं. माझा आवाजच बाहेर येईना इतका घसा कोरडा झाला होता. काही उत्तर नाही. मी हळूच शवगृहाच्या दरवाजाजवळ गेलो. दरवाजावर कान लावलं. आतून काहीच आवाज येत नव्हता, पण हवेत एक विचित्र गंध पसरला होता. मांस जळल्यासारखा वास. मी चावी काढली आणि दरवाजा उघडला. आत अंधार होता. मी मोबाईलचा फ्लॅशलाईट चालू केला आणि आत डोकावलं. शवगृहात 6 फ्रीझर्स होत्या. 3 डाव्या बाजूला, 3 उजव्या बाजूला. मधोमध एक मोठं टेबल होतं, जिथे पोस्टमार्टम केलं जायचं. सगळं शांत होतं, सगळं नीट. मी परत माझ्या केबिनमध्ये आलो आणि दरवाजा बंद केला. थकल्यामुळे काही कल्पना येत असेल अशी मी स्वतःशी बोललो. पण मग मला दिसलं, माझ्या केबिनच्या दरवाजावर, काचेवर आतून कुणीतरी 5 बोटांचे ओले छाप लावले होते.
पुढच्या काही रात्री माझी झोपच उडाली. दिवसा घरी असलो तरी डोळे मिटून घेतले की ते ओले छाप डोळ्यासमोर येत. त्या ठोठावण्याचा आवाज कानात घुमत असे. पण नोकरी सोडून मी जाऊ शकत नव्हतो. आईची तब्येत बिघडली होती. आजारपणाचे खर्च, घरचा भाडं, धाकट्या भावाची शिकवणी, सगळ्यासाठी पैसे हवे होते. शुक्रवारची रात्र, पावसाळा सुरू आणि बाहेर मुसळधार पाऊस. रात्री 3:30 वाजले असतील. पाऊस थांबला, पण आजूबाजूला शुकशुकाट असा वारा. मी केबिनमध्ये बसून रजिस्टरमध्ये एंट्री करत होतो. तेवढ्यात क्रिक आवाज आला. शवगृहाच्या आतनं फ्रीझरचा दरवाजा उघडल्याचा. माझ्या छातीत हृदय धडधडायला लागलं. हे काय आहे? मी स्वतःलाच विचारलं. कदाचित फ्रीझरचा काही मेकॅनिकल इश्यू असेल. पण मग आला तो आवाज जो माझ्या आयुष्यातला सर्वात भयानक ठरणार होता. ओरडणं, एका स्त्रीचं किंकाळी मारत ओरडणं. आतनं, शवगृहाच्या आतनं.
मी उडी मारली. माझा मोबाईल हातातून पडला. काही क्षण मी तिथेच गोठून बसलो राहिलो. हे शक्य नाही. शवगृहात मेलेली माणसं असतात, ते ओरडू शकत नाहीत. पण ओरडणं थांबत नव्हतं. ते आता रडण्यात बदललं होतं. एखाद्या स्त्रीचं हळहळत रडणं. मी उठलो. माझे पाय कापत होते, पण मला आत जावंच लागलं. काहीतरी घडत होतं आणि मी त्याकडे दुर्लक्ष करू शकत नव्हतो. मी शवगृहाचा दरवाजा उघडला. आत अंधार होता, पण मधोमधून फ्लिकर होणाऱ्या ट्यूबलाईटच्या प्रकाशात मला दिसलं. फ्रीझर क्रमांक 5चा दरवाजा उघडा होता आणि त्या फ्रीझरच्या समोर एक स्त्री उभी होती. ती म्हातारी बाई होती. तीच जी आज सकाळी अपघातात मेली होती. तिचं शरीर फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, पण ती आता बाहेर होती, उभी होती. तिच्या डोळ्यातून रक्त वाहत होतं. तिचा डावा हात विचित्र कोनात वाकलेला, कपडे फाटलेले आणि रक्ताने माखलेले होते. ती माझ्याकडे पाहत होती. माझ्या तोंडातून आवाज निघाणासा झाला. मी मागे वळायला निघालो, पण माझे पाय हलत नव्हते. जणू कोणी माझ्या पायांना जमिनीवर खिळून ठेवलं होतं. ती माझ्याकडे येऊ लागली. हळूच, ओढत ओढत. तिचा डावा पाय जमिनीवर घासत होता. खर खर खर.
बाहेर काढ माझ्या मुलाला. त्यानं मला मारलं.
पण माझा मुलगा, तो जिवंत आहे. त्याला बाहेर काढ.
मी काहीच समजू शकलो नाही. ती काय बोलत होती? तिचा मुलगा कुठे? तेवढ्यात ट्यूबलाईट पूर्णपणे बंद पडली. अंधार पडला. पण त्या अंधारात मला ती जाणवत होती. तिची उपस्थिती, तिचा श्वास, तिचा वास. आणि मग तिच्या थंड हातानं माझा गळा पकडला. मला काहीच आठवत नाही पुढे काय झालं. फक्त इतकं आठवतं की मी किंचाळत होतो आणि मग कुणीतरी मला हलवत होतं. डोळे उघडले तर समोर रुग्णालयाचा सिक्युरिटी चीफ अनिल सर उभे होते. "काय झालं? तुला बरं आहेस?" त्यांनी विचारलं. मी माझ्या केबिनमध्ये होतो, जमिनीवर कोसळलेला. माझ्या गळ्यावर खरूज पडल्यासारख्या खुणा होत्या. ती स्त्री शवगृहात," मी तोत्रत बोललो. अनिल सर आणि त्यांच्यासोबतचे दोन सिक्युरिटी गार्ड शवगृहात गेले. मी बाहेरच थांबलो. काही मिनिटांनी ते परत आले. "तिथे काहीच नाही. सगळं बंद आहे. सगळी शवं फ्रीझरमध्येच आहेत," अनिल सर म्हणाले. पण मग झालं ते. पहाटे पोलिसांचा फोन आला. त्या म्हातारी बाईच्या घरी छापा टाकण्यात आला होता. तिचा मुलगा, 47 वर्षांचा पुरुष, घराच्या तळघरात बंदिस्त अवस्थेत सापडला होता. 15 वर्षांपासून तो तिथे होता. पोलिसांच्या तपासात निघून आलं की ती म्हातारी बाई आणि तिचा नवरा यांनी त्यांच्याच मुलाला वेडा म्हणून तळघरात कोंडून ठेवलं होतं. मुलाचं मानसिक संतुलन बिघडलं, पण त्यांनी त्याला रुग्णालयात न जाता तळघरात साखळदंडाने बांधून ठेवलं होतं. खायला दिवसातून एकदाच देत. तो जगवत होता तिथे. आणि तो अपघात? तो खरोखर अपघात नव्हता. ती बाई तिच्या नवऱ्यानंच तिलाच ढकलून मारलं होतं, कारण ती आता मुलाला सोडायला तयार होती, पोलिसांना सांगायला तयार होती. मी त्या दिवशी माझी नोकरी सोडली. काहीही म्हणा, पण मी परत त्या शवगृहात जाऊ शकलो नसतो. काही लोक म्हणतात की मी स्वप्न पाहिलं असेल, की थकव्यामुळं काल्पनिक गोष्टी दिसल्या असतील. पण माझ्या गळ्यावरच्या खुणा त्या कशाच्या होत्या? आणि त्या मुलाला सोडवणं तो संयोग होता का? मी आता दुसऱ्या रुग्णालयात काम करतो, दिवसाची शिफ्ट, आणि मी आता कधीही कधीही शवगृहाजवळ जात नाही. पण कधीकधी रात्रीच्या वेळी मला ते आठवतं. ती स्त्री, तिचे रक्तानं भरलेले डोळे, तिचा थंड स्पर्श आणि तिचे शेवटचे शब्द, "बाहेर काढ माझ्या मुलाला. तो जिवंत आहे. त्याला बाहेर काढ." मृत्यूनंतरही आईचं प्रेम मरत नाही आणि काही वेळा ते प्रेम इतकं प्रबळ असतं की मृत्यूलाही थांबवू शकतं.
पण नक्की कोण वेडं होतं? ते दोघे की त्यांचा मुलगा?